आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. साजणी येथे शहीद दिनानिमित्त अनोखे भगवा ध्वज आंदोलन. साजनी तालुका हातकणंगले येथे नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीमार्फत शहीद दिनानिमित्त शेतामध्ये अनोखे भगवा ध्वज आंदोलन करण्यात आले. शक्तीपीठ महामार्ग बाधित आपल्या शेतामध्ये भगतसिंग, राजगुरू व सुखदेव यांच्या शहीद दिनानिमित्त शक्तीपीठ महामार्गाला विरोध म्हणून साजनी गावचे सरपंच शिवाजी पाटील यांच्या हस्ते शहीदांच्या फोटोचे पूजन करून छत्रपती शिवाजी महाराज यांचा भगवा ध्वज उभारण्यात आला व अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी बोलताना सरपंच शिवाजी पाटील म्हणाले, विधानसभा निवडणुकीवेळी लोकप्रतिनिधींनी शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याचे अभिवचन दिले होते, पण छत्रपती शिवाजी महाराज यांचे नाव घेऊन निवडून आल्यानंतर पुन्हा शक्तीपीठ महामार्ग होणार असे सांगत आहेत. ते जनतेची फसवणूक करत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांनी शेतकऱ्यांचा सन्मान केला, पण हे राज्यकर्ते शेतकऱ्याचे आयुष्य उद्ध्वस्त करून हा महामार्ग करत आहेत. पण हा महामार्ग रद्द व्हावा यासाठी शेतकऱ्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहण्याचं आश्वासन दिलं. याप्रसंगी चेतन जाधव, एस आर पाटील, अप्पासो पाटील, अब्दुल सुतार, महादेव जाधव, मराठा महासंघाचे तालुका अध्यक्ष शिवाजी पाटील, जंबूकुमार चौगले, विजय पाटील, के डी पाटील, अमर कांबळे, दिनकर चौ कांबळे, बाळासाहेब कांबळे, कृष्णात कांबळे यांनी मनोगतात तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. यावेळी साजनी सोसायटीचे चेअरमन कलगोंडा मानगावे, उदय शेटे, दिलीप चौगले, पोपटी पाटील, शामराव पाटील, संतोष पाटील, शरद पाटील, सुकुमार मोघे, तिळवणी येथील चंद्रकांत पाटील, चंद्रकांत चौगले, निलेश पाटील, साजनी गावातील शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी उपस्थित होते. सर्व बाधित शेतकरी यांनी आपल्या वावरामध्ये भगवा ध्वज उभारण्यात आला. यावेळी शक्तीपीठ रद्द झालाच पाहिजे, जमीन आमच्या हक्काची नाही कोणाच्या बापाची, एकच जिद्द, शक्तीपीठ रद्द अशा घोषणा देण्यात आल्या. सुरुवातीस के डी पाटील यांनी प्रास्ताविक केले व माजी सरपंच जंबूकुमार चौगले यांनी आभार मानले. एस एम मराठी न्यूजसाठी शिरीष मधाळे.
लोकशाहीची व्याख्या काय आहे? लोकांनी लोकांच्यासाठी चालवलेलं राज्य, पण हे सरकार वेगळ्या पद्धतीनं निवडून गेलेल्या लोकांनी मनमानी चालवलेलं राज्य अशा पद्धतीने आमच्यावर शक्तीपीठ लादत आहे. हे कदापि आपण सहन करायचं नाही आणि आपण हा संघर्ष तीव्र करायचा आहे. इथून पुढे जंबांना सांगतील, केडी साहेब सांगतील, त्याप्रमाणे लातूरला मोठा मेळावा घ्यायचा आहे आणि प्रत्येक जिल्ह्याला प्रत्येक मेळावा आणि जिल्ह्याला प्रत्येक घ्यायचा आहे बारा जिल्ह्यातनं. तर सगळ्यांना मी आव्हान करतो, सगळ्यांनी याला प्रतिसाद देऊन सगळ्यांनी विरोध करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शंभर एकर शेती आज या ठिकाणी या राजमार्गामध्ये नेस्तनाबूत होत आहे. त्यासाठी आम्ही सर्व साजनीकर एकजुटीनं शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी प्रयत्न करीत आहोत.
वाढून काय कल्याण तुम्ही करणार आहे? आम्ही विकास करतो असं मुख्यमंत्री म्हणतात आणि शेतकऱ्याला देशोधडीला लावून तुम्ही कोणाचा विकास करताय? शेतकरी संपला तर मग विकास कोणाचा करताय? जय हिंद, जय महाराष्ट्र.
जवळपास आमची स्वतःची जमीन तीन साडेतीन एकर जात जात आहे. ह्यापूर्वी राज राजधानी धरण, काळमठ धरण ह्या लोकांनी बांधून आमच्या गावाला पाण्याचा स्रोत निर्माण केला आहे शाहू महाराजांनी. त्याचा आज तागायत साजणी गावातले शेतकरी सहकारी साखर कारखाना, पंचगंगा फॅक्टरीला ऊस जातो आहे. या शेतकरी सगळ्यांचा उदरनिर्वाह असताना हा शक्तिपीठ बे बेकायदेशीर आमच्यावर लादला जात आहे. ह्या शक्तिपीठला आमचा पूर्ण विरोध आहे.
साजणीमध्ये सुद्धा आम्ही एक अनोखं आंदोलन अशा पद्धतीने उभा केले की आज ते इंग्रजांच्याकडून भारत सोडवण्यासाठी शहीद झाले, पण आज ह्या शासनानं ज्या हा घाट घातला आहे की व शक्तिपीठ महामार्गाचा, या महामार्गात जाणाऱ्या शेतकऱ्यांच्या शेती वाचवण्यासाठी आम्ही शहीद होऊ, यासाठी या शासनाला या अनोख्या आंदोलना आंदोलनाने आम्ही हा आंदोलन करतोय.
क्रांतिकारक शहीद भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांच्या शहीद दिनाच्या निमित्तानं साजणी शक्तिपीठ विरोधी कृती समितीच्या वतीनं आणि संपूर्ण गावच्या वतीनं या ठिकाणी अनोख्या पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. आमचे वावर आहे तर पावर आहे ही उक्तीप्रमाणे आज शक्तिपीठ महामार्ग विरोध करण्यासाठी बागायतदारांच्या रानामध्येच, आमच्या वावरामध्येच, म्हणजे जेणेकरून कुठल्याही शासनाला या ठिकाणी आम्हाला अडवणूक होऊ नये या उद्देशानं या ठिकाणी आंदोलन आम्ही केलं आहे आणि खऱ्या अर्थानं या आंदोलनाची दखल शासनानं घ्यावी. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या हिंदवी स्वराज्याची स्थापना ज्या पद्धतीनं केली की भाजीच्या देठाला देखील हात लावू नये, त्या पद्धतीनं आमच्या पूर्वपरवानगीशिवाय आणि आमच्या संमतीशिवाय, आमची मागणी नसताना हा महामार्ग या ठिकाणी लादला जातोय आणि हा महामार्ग रद्द व्हावा हीच या सर्वसामान्य शेतकऱ्याची, कष्टकऱ्यांची, शेतमजुरांची प्रामाणिक इच्छा आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना भिकेला लावणारा, देशोधडीला लावणारा हा महामार्ग रद्द व्हावा अशी आपणास या माध्यमातून शासनाला मी विनंती करतो.
एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.